नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शिवशंकर संभारे, SHIVGANESH ONLINE येथून तुमच्यासाठी नीटचे फॉर्म आता सुरू होणार आहेत. काही दिवसांमध्ये डिसेंबरच्या शेवटच्या हप्त्यामध्ये फॉर्म सुरू होण्याची शक्यता आहे. तर फॉर्म भरण्यासाठी आपल्याला काय काय डॉक्युमेंटची तयारी करून घ्यायची आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, नीटचा फॉर्म भरण्यासाठी जे विद्यार्थी बारावीमध्ये आहेत किंवा जे रिपीटर करून राहिले त्या विद्यार्थ्यांना तुमच्याकडे दहावीचे मार्कशीट, त्याच्यानंतर बोर्ड सर्टिफिकेट दहावीचं, जे विद्यार्थी सी बी एस सीचे असतील त्या विद्यार्थ्यांना फक्त मार्कशीटच लागते, जे स्टेट बोर्डाचे असतील त्यांना मार्कशीट प्लस बोर्ड सर्टिफिकेट आवश्यक आहे. नंतर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट जे सेंट्रल, त्यानंतर व्हाईट बॅकग्राऊंडचा पासपोर्ट फोटो ज्याच्या खाली तुमचं नाव पाहिजे आणि फोटो काढल्याची तारीख पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला एक चार बाय सहा इंच साईजचा एक पासपोर्ट साईजचा फोटो बनवून घ्यायचा आहे पोस्टकार्ड साईजचा, आणि एक छोटा साडेतीन बाय साडेचार सेंटीमीटरचा फोटो बनवून घ्यायचा आहे व्हाईट बॅकग्राऊंडचा. जे तुमचं आधार कार्ड आहे हे आधार कार्ड अपडेट केलेलं पाहिजे, त्याच्यावरती लेटेस्ट फोटोग्राफ आलेला पाहिजे, तुमचा मोबाईल नंबर हा आधार कार्डला रजिस्टर पाहिजे, नावाचं स्पेलिंग, जन्मतारीख हे व्यवस्थित पाहिजे आधार कार्डावरती. जर ते नसेल तर आताच अपडेट करून घ्या, जेणेकरून वेळेवरती तुमची गैरसोय होणार नाही आणि फॉर्म भरण्यापासून तुम्ही वंचित राहणार नाही. तर.